शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, हा डाळिंबाचा प्लॉट आहे. एक युवा शेतकरी आहेत, प्रगतशील बागायतदार आहेत आणि या शेतकऱ्यांनी जवळपास गेले कित्येक वर्षापासून या डाळिंबावरती असेल किंवा डाळिंब पिकामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन घेण्याचं काम या युवा शेतकऱ्यांनी केलेलं आहे. तर युवा शेतकरी आहेत आमच्याच गावातील वाडेगावमधील, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर सुरुवातीला मी युवा शेतकऱ्यांना विनंती करतो की सुरुवातीला त्यांनी त्यांची ओळख आणि साधारण गाव वगैरे सांगून साधारण किती वर्षापासून तुम्ही डाळिंब या पिकामध्ये उत्पादन घेता ते थोडक्यात सांगा.
माझं नाव मोहन अंकुश दिघे, राहणार वाडे. आपली बाग 2016पासून, 16ची लागण तेव्हापासून चालू आहे.
आता साधारण किती वर्षापासून तुम्ही उत्पादन घेताय?
16, बघा, 8-9 वर्ष झाले, 9-10 वर्ष झाले चालू आहे.
किती वर्षाची झाड आहे?
ही 10 वर्ष झाली आता.
10 वर्ष झाली. आणि किती पीक समजायचं?
10 वर्ष तरी पण नववं पीक आहे, नववा बहार आता सध्या.
नववं पीक आहे. हे झाडामधील अंतर किती आहे? दोन झाडामधील आणि दोन ओळीमधील अंतर साधारण किती?
हे आपण पहिलं जुन्या पद्धतीने म्हणजे हाता फवारण्या याच्यावर ना, असं 11 फूट आहे ना, असं 7 फूट, 11 7 फूट लागलं.
आता ह्याची साधारण तानावरती आपण कधी सोडली होती आणि इत्रेल वगैरे याचं कधी मारलं बागेला?
रानावर नोव्हेंबरमध्ये सोडली होती आपण. एक हां
नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे 24ला सोडली तानावर.
हां.
आणि इत्रेल कधी मारलं?
फेब्रुवारीमध्ये मारले आपण 10 तारखेला.
फेब्रुवारीमध्ये 10 तारखेला मारलं. आता ह्याच्या सुरुवातीला बेसल डोस वगैरे, आता झाडं धरायच्या अगोदर तुम्ही मुळामध्ये वगैरे काय बेसल डोस वगैरे काय सोडले होते?
हो हो हो, टाकला.
म्हणजे काय काय सोडले त्याला? प्रति झाडाला जर डोस सांगायला गेलं तर काय काय डोस सोडले होते तुम्ही?
डोस हे आपलं वरखत जे आहे ते आणि आपण शेणखत भरपूर टाकलाय मेन ह्याचा. डोस कमीच टाकलाय पण शेणखत भरपूर टाकलाय. एका झाडाला एक 1.5 कॅरेट एक खत आला आपला.
म्हणजे प्रत्येक झाडाला एक क्रेट, म्हणजे 1 ते 1.5 क्रेट शेणखत आणि त्याच्याबरोबर रासायनिक खतं वगैरे काय मात्रा त्याच्यात
दीड कॅरेट, 1.5 कॅरेट खत टाकलेले असं म्हणजे थोडे थोडे टाकले.
थोडी थोडी टाकली. आणि त्याच्यानंतर ऊसाचा पाला वगैरे काय याच्यामध्ये टाकून काय घेतला म्हणजे झाडाच्या बरोबर?
हे म्हणजे आपण उन्हाळ्यात आहे ना, उन्हाळा म्हणजे जानेवारी फेब्रुवारी म्हणजे उन्हाळा मोहर लागतो, त्यामुळे आपलं हे हो म्हणून मुळे बिळे चांगले म्हणजे गार राहावं, जमीन गार राहण्यासाठी टाकले.
मल्चिंग वगैरे. बघा शेतकरी बांधवांनो, युवा शेतकरी आहेत मोहन दिघे, यांनी बेडवरती साधारण 1.5 क्रेट या मापाने शेणखत टाकलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर ऊसाचा पाला वगैरे प्रत्येक झाडाच्या लाईनमध्ये असेल किंवा बुडामध्ये असेल ते व्यवस्थित पद्धतीने झाकून घेतलाय, जेणेकरून झाडांची मुळांची ग्रोथ असेल किंवा सेंद्रिय कर्बचं प्रमाण असेल किंवा सूक्ष्मजीवांची संख्या वाढण्यासाठी असेल किंवा मल्चिंगचा इफेक्ट सुद्धा या झाडाच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसून येत आहे. तर मोहन दिघे सर, आता हे जे झाडाचं आहेत, आता सध्या मला वाटतं एक महिना लागेल अजून फळ घालवायला.
हा, एक महिना थांबवायला.
एक आता हे स्वतः तुम्ही हँडल करता?
आपला. हा, मी.
म्हणजे नोव्हेंबर मध्ये बाग तानावर सोडल्यानंतर एप्रिल कोणत्या महिन्यामध्ये मारलं?
फेब्रुवारीमध्ये 10 तारखेला.
10 फेब्रुवारीला एप्रिल मारल्यानंतर बरोबर आता ऑगस्ट महिना चालू आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला ही बाग आहे. आता ही जी झाडं आहेत हे साधारण किती आहेत सगळी झाडं?
झाडं आपली 12 झाडं प्लॉट आहे. ह्याचे एक 100 एक झाडं गेली. हे 11 झाड आहे, 1000 11 झाड प्लॉट.
झाडाला फळाचं सेटिंग वगैरे चांगलं आपल्याला जास्त प्रमाणात दिसते. आता साधारण प्रत्येक झाडाला हे किती फळं आहेत?
आता तसं मोजलं तर ना एक 100-125 बाहेर आहे.
100 ते 125. आता ह्याचं कळी येण्यासाठी किंवा हे कळीचं आपल्याला फळामध्ये रूपांतर होण्यासाठी किंवा जे इतर गोष्टी असतील फळाचं सेटिंग वाढण्यासाठी किंवा फळाला शायनिंग येण्यासाठी किंवा ही जी फळं आहेत ह्या फळाची साईज वगैरे वाढण्यासाठी तुम्ही ह्याच्यासाठी कोणकोणते ट्रीटमेंट घेतली?
आपलं ह्याला बऱ्यापैकी स्लरी आणि हे मेन म्हणजे गवत बिवत कमी असल्यामुळे ड्रॉपिंगचा पण म्हणजे हे पाला टाकल्यामुळं ड्रॉपिंगच्या हे समस्या लय जाणवलं नाही. त्या जी कळी निघाली ती सेटच जाईल.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये मधमाशीचा वगैरे आपल्याला वावर पण बऱ्यापैकी दिसतोय.
हा, मधमाशीसाठी आपण पेट्या मागवल्या होत्या ना, 2 पेट्या होत्या.
म्हणजे एवढ्या पूर्ण झाडासाठी 2 पेट्या तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट दिसून आला.
2 पेट्या आणल्या. हा, एक नंबर रिझल्ट आला.
याच्यामध्ये थिनिंग वगैरे तुम्ही काय केलेत का ऑपरेशन?
थिनिंग केलं नाही, म्हणजे करायचं होतं पण हे आपलं ह्याच्यामुळे केलं नाही, म्हणजे मोर पेगवा तेलकट हे वाढते त्या थिनिंग होण्यापेक्षा काय ते ठेवल्यामुळे आपल्याला तरी काही केलं नाही.
म्हणजे सुरुवातीच्या स्टेजला शेणखत आणि गोकलखत जेणेकरून झाडाची ताकद जास्त वाढेल आणि त्याच्यानंतरच महत्वाचं आहे कळी निघाल्यानंतर कळीचं फ्लावर इनिशिएशन किंवा झाडाचं फळाचं रूपांतर असेल किंवा सेटिंग असेल किंवा जे इतर गोष्टी असतील त्याच्यासाठी तुम्ही स्लरीचे वगैरे ट्रीटमेंट घेतली.
भरपूर.
त्याचबरोबर पॉलिनेशन किंवा परागीभवन होण्यासाठी मधमाशा वाढण्यासाठी 1-2 पेट्या तुम्ही याच्यामध्ये आणून ठेवल्या. आता सध्या ह्याच्यामध्ये स्प्रेचं शेड्यूल जे आहे ते तुम्ही स्वतः ठरवता.
हा, स्वतः.
आता साधारण ह्याच्यामध्ये किती स्प्रे झाले असतील? आता हे मला वाटतं बाग धरून जवळपास किती महिने झाले?
10 तारखेपर्यंत 6 महिने पूर्ण होते, म्हणजे 10 तारखेला.
म्हणजे आतापर्यंत किती स्प्रे झाले असतील बागेला?
आपल्या बागेला आता 43-44 स्प्रे झाले.
43 ते 44 स्प्रे झाले.
44.
म्हणजे आतापर्यंत खर्च किती झाला असेल या बागेला? साधारण किती झाडं म्हटले तुम्ही?
1100 झाडं आहेत ती आपली आता सध्या. 12 झाडं प्लॉट, एक 100 एक झाडं गेली.
म्हणजे सुरुवातीच्या स्टेज पासून बाग धरल्यापासून ते आतापर्यंत खर्च किती झाला?
नमसम एक 2-2.5 लाखापर्यंत.
2 ते 2.5 लाखापर्यंतचा खर्च झाला.
हे आपण सेंद्रिय केल्यामुळं बजेट तिथं कमी झाले.
म्हणजे सेंद्रियमुळे आपल्याला उत्पादन जो खर्च आहे त्याच्यावरती आपल्याला बऱ्यापैकी रिझल्ट दिसून आला.
हा
म्हणजे जेवढं उत्पादन खर्च आपल्याला कमी लागून दिसून आला.
हा.
शेतकरी बांधवांनो, शक्यतो पण दुकानदार सांगत असतात की रासायनिक कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील, असा असा प्रॉब्लेम ज्यावेळेस एखादा शेतकरी घेऊन जात असतो त्यावेळेस दुकानदार स्वतःहून सांगत असतात की हे औषध घ्या, ते औषध घ्या, हे मारा, ह्याचा रिझल्ट चांगला येईल. पण शेतकरी लोकांनी सुद्धा आपलं एक स्वतःचं डोकं चालवलं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून जेवढं होता होईल तेवढं सेंद्रिय आणि झाडाची ताकद कशी वाढेल आणि त्याच्या माध्यमातून उत्पादन खर्च आपल्याला कसा कमी करता येईल, या गोष्टी सुद्धा आपल्याला मोहन दिघे सरांनी राबवलेल्या दिसून येतात. आता ही जी टोटल 1100 झाडं आहेत, प्रत्येक झाडाला आपल्याला साधारण किती अवरेज निघेल?
लमसम एक 22-23 किलोचं ॲव्हरेज पकडले, पण कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकते.
बर, मग आता ह्या 1100 झाडामधून किती टन अवरेज निघेल आपल्याला, अंदाज काय आहे तुमचा?
एक 20, 17, 18, 20 टनापर्यंत तर.
म्हणजे या 1100 झाडामधून
18 टन तर माल निघेल.
18 टन माल निघेल. मग आता तुम्हाला अंदाज काय आहे, म्हणजे आता हे महिन्याभरामध्ये साधारण हे हार्वेस्टिंगला तयार होईल, काढणीला तयार होईल, तर साधारण ह्याला किती मार्केट भेटेल आपल्याला?
मार्केटचा काय अंदाज सांगता येणार नाही.
तरी अंदाज आहे आणि सरासरी आपण बोलू शकतो.
आता लमसम चालूच आहे, 120-30 पर्यंत चालू आहे.
म्हणजे डाळिंबाला आता चालवलं 120 130 रुपये,
साईज कमी असल्यामुळे आपल्याला थोडाफार कमी जादा होणार.
पण सरसकट माल व्यापारी उचलणार.
हा.
बघा शेतकरी बंधू, हे साधारण 1100 झाड आहेत. 1100 झाडामधून 17 ते 18 टन माल निघेल एवढा अपेक्षित आहे आणि त्या 17 ते 18 टनाला सरासरी आता 110, 120, 130 रुपये इतका बाजारभाव सध्या चालू आहे. तर याची आपण जर ॲव्हरेज काढलं तर प्रति झाडाला आपल्याला नाही म्हटलं तर ह्या प्लॉटमधून साधारण किती उत्पादन निघेल असं अपेक्षित आहे, तर जवळपास 20 लाखापर्यंत हा प्लॉट आपला जाईल असं अपेक्षित आहे. आणि सुरुवातीला खर्च फक्त मोजून निव्वळ 2.5 ते 3 लाख मोजून फक्त आपल्या ह्या बागेला दिसून आलेला आहे. आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीने हे प्लॉट या ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेलं दिसून येते. युवा शेतकरी आहेत, प्रगतशील बागायतदार आहेत, अगदी 15 वर्षापासून डाळिंब पिकामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पिकांचं उत्पादन घेत आहे आणि प्रत्येक वर्षी नाही म्हटलं तरी चांगलं लाखोचं उत्पादन आज डाळिंब उत्पादक आपल्या बागेमधून घेत आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांना हा आपला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवावे आणि अजून ज्याही शेतकरी बांधवांनी अजून माझ्या Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या युट्यूब प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.